हा मित्रांनो, तर आम्ही आता चाललोय कॅन्डीच्या लग्नाला.
हाय.
आज हे लग्न, उद्या भीमाशंकरला जाणार.
भीमाशंकरला जायचं आहे.
या
तसंच मित्रांनो, तुम्ही
आणि फुल एन्जॉय करणार आहे.
भीमाशंकरला एन्जॉय करायला तुम्ही पण एन्जॉय करा,
बघत राहा, आम्ही फुल एन्जॉय करणार आहे, तुम्हालाही आम्ही दाखवणार आहे आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ही आमची आता
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
आणि ही आमची गाडी आहे आणि याच्यामध्ये आज जवळजवळ किती जण आहेत?
पंचवीस जण.
बावीस
बावीस नाही, पंचवीस जण आहेत.
पंचवीस
पंचवीस जण आहेत आता, पंचवीस जण आहेत, फुल एन्जॉय करणार आहे.
पंचवीस जण आहेत, पंचवीस जण आहेत.
तर तुम्ही पण बघत राहा. मोरया. तर बघू शकता हे सगळे आमची गँग आहे. ये आणि आपण चाललोय भीमाशंकरला, नाही कॅन्डीच्या लग्नाला. चला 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 चला. हो दुर्वा. ये मित्रांनो, तर आता आपण आलोय लोणावळा क्रॉस करून तळेगाव पर्यंत आलोय. ट्रॉफिक असं वाटलं खूप असेल, पण ट्रॉफिक नव्हती, तर बऱ्यापैकी आहे. आता फुल एन्जॉय करतोय आम्ही. तुम्हाला एन्जॉय दाखवतो, पूर्ण डान्स वगैरे गाणी वगैरे चालू आहेत, तर तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आम्ही आता चाकण एमआयडीसीतून निघून आता राजगुरुनगर पशी आलेलो आहे. तर आता आपल्याला फक्त तीस किलोमीटर राहिलेलं आहे लग्न आहे. तर लग्न आपण एकदम मस्तपैकी अटेंड करणार आहे. एन्जॉय, फुल एन्जॉय चालू आहे. अजून पण अजून गेल्यानंतर पण फुल एन्जॉय करणार आहे. एक हॉटेल घेऊन राहणार आहे आणि उद्या सकाळी भीमाशंकरला जाणार आहे. तर खूप खूप एन्जॉय करणार आहे, तुम्ही एन्जॉय बघत राहा. मित्रांनो, तर आपण पोहोचलोय आता फायनली लग्नापाशी. तुम्हाला हॉल दाखवतो. हे पोरं उतरत, हा वाला हॉल आहे, समोरचा जो हॉल आहे ना ते हॉल आहे. दिगंबर चष्मा घालून आलेला आहे. हाय का दिगंबर? <laughs> यो आमचा ड्रायव्हर आहे. <laughs> मित्रांनो, आपण पोचलोय आता कुठे रे? मंचरला. मंचरला आपण पोचलेलो आहे आमची गाडीमध्ये. आणि तुम्हाला हॉल दाखवतो. हे बघा आमचा हॉल आहे ह्यो. आमचा म्हणजे कॅन्डीचा हॉल आहे. तर खूप पुढं आपण काय काय होणार ते बघू.
तर मित्रांनो, आत्ताच आपण लग्नामध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा हा माहोल आहे का लग्नाचा.
लागला का
झालं तेवढं थोडक्यावर झालं.
बाकी असं
मधलं बटन
तुम्हाला कळलं नाही, दाबलं कळलं मी त्याला नॉर्मल झाला.
त्यांनी ऐकलंय ऐकलंय.
दाबलं की.
काय मागचं नाही पुढचं.
किती पाहिजे, किती पाहिजे? दाब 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 दाब, काय नाही दाब तू. अरे अरे दाब ना दाब, काय नाही, अरे खरंच दाब. अरे तू बघ तरी. अरे एकदा एकदा एकदा. मित्रांनो, आपण आलोय आता हे मंचर बस स्टँड पाशी. बस स्टँड आहे मंचरचं. माझा आवाज तुम्हाला जरा फाटल्यासारखा येत असेल, पण घसा बसलाय म्हणून तसा आवाज येतोय. हे बघा आपली लाल परी, पुणे नांदगाव. आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. नाश्ता करून आम्ही पुढचा प्रवास तुम्हाला दाखवू. आता इथून नाश्ता करून झालं की आम्ही भीमाशंकरला जाणार आहे.